सिंगल-फेज आणि थ्री फेज व्होल्टेज चेक कसे करायचे हे बघा. सिंगल-फेज व्होल्टेज मी आता चेक करतो आहे मल्टीमीटरने. दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस आले बरोबर, दोनशे चोवीस व्होल्ट. सेम दुसरा एम सी बी मल्टीमीटरने दोनशे एकतीस, दोनशे तीस. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये किती आहे? दोनशे पंचवीस, दोनशे चोवीस आहे. आणि याच्यामध्ये दोनशे एकतीस आहे. ठीक आहे. आणि बीमध्ये पण सेम दोनशे पंचवीसच असेल, दोनशे एकोणचाळीस आहे. हे सिंगल-फेज व्होल्टेज असतं. आणि थ्री फेज व्होल्टेज असं नसतं. थ्री फेज व्होल्टेज हो फेज टू फेज घ्यायला लागतं, लाईन व्होल्टेज. ते बघा, मी थ्री फेज व्होल्टेजात आर वाय बीमध्ये जोडलं तर तिथे बघा आता व्होल्टेज जास्त येईल. व्होल्टेज बघा, व्होल्टेजमध्ये फरक येईल. तीनशे शहाण्णव डबल व्होल्टेज झालं. कधी पण थ्री फेज लाईनमध्ये चारशेच्या आसपास असतं व्होल्टेज हा. आता वाय बीमध्ये बघा, मी इथे वाय बीमध्ये आता घेतो आहे, वाय आणि बी फेज आहे, वाय आणि बी मधून घेतो आहे तेव्हा व्होल्टेज किती? चारशे तीन व्होल्टेज. व्होल्टेजमध्ये फरक. आता परत आता मी न्यूट्रल वाली न्यूट्रल आणि आरमध्ये घेतो आता. तर बघा हो फेज व्होल्टेज कसं चेंज होईल, दोनशे पंचवीस. म्हणजे आर फेज हा आपल्याला कमी व्होल्टेज दाखवते. परत वायमध्ये आणि न्यूट्रल, वाय न्यूट्रल सेम तेच व्होल्टेज येईल बघा. हे म्हणजे सिंगल-फेज व्होल्टेज आहे, याला सिंगल-फेज व्होल्टेज म्हणतात. आणि जे फेज टू फेज व्होल्टेज घेतात त्याला लाईन व्होल्टेज म्हणतात. हे फेज टू फेज व्होल्टेज घेतले मी तीनशे शहाण्णव. परत आणि वाय बीमध्ये परत चारशे एक व्होल्टेज. ते व्होल्टेज ह्याला म्हणतात, व्होल्टेज घेतात. हे व्होल्टेज घ्यायचं असते, मटेरियल मल्टीमीटरने व्होल्टेज घेऊ शकतो आपण. परत तुम्हाला आणि आपण परत आपण करंट पण घेऊ शकतो मल्टीमीटरने, ॲम्पियर वगैरे घेऊ शकतो आपण मल्टीमीटरने. हा मल्टीमीटर आहे, हा मल्टीमीटर आहे. हा आपण इथे व्होल्टेजसाठी इथे व्होल्टेज आपण सिलेक्ट करू शकतो. ए सीचं व्होल्टेज आपल्याला ए सीचं व्होल्टेज घ्यायचं आहे, म्हणजे ए सी अल्टरनेटिव्ह व्होल्टेज घ्यायचं असेल तर व्ही आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायला लागतं मल्टीमीटर. आणि इथं डी सी व्होल्टेज हे असतं, डी सी व्होल्टेज हे इथून दाखवतं, हे ॲम्पियर दाखवतं, हे दोन ते वीस ॲम्पियरपर्यंत दाखवतं रिडिंग, परत ते सहाशे ॲम्पियर म्हणजे वीस ते सहाशे ॲम्पियरपर्यंत दाखवतं रिडिंग. हे परत रजिस्ट्रेशन मोजण्यासाठी वापरतात मल्टीमीटरमध्ये. हे कंटिन्युटी टेस्टसाठी आधी ए एन सी म्हणजे एन सी व्होल्टेज जे किती आहे ते वापरण्यासाठी आपण वापरतो. हे फंक्शन आपण कमी जास्त वगैरे, आता मला इथे कंटिन्युटी म्हणजे मोजायचे आहे तर मी इथं फंक्शनमध्ये चेक करणार आणि फंक्शन चेक केल्यानंतर मग हे बीप होतं, बीप होतो. तर मी कंटिन्युटी मला जर मोजायची असेल तर मी कंटिन्युटी कशी घेणार? आता हे मी हे दोन हे दोन मी शॉर्ट केले एकमेकांना, दोन शॉर्ट केले की आवाज आला बघा. याची आपण कंटिन्यू टेस्ट घेऊ शकतो. ओके, ठीक आहे, चल ठीक आहे, thank you. Subscribe करा आणि लाईक करा.